shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजा मुंडे यांनी लोकसभेच्या निवडणुकीतील पराभवाने खचून न जाता नव्या जोमाने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागावे. येणारी विधानसभा निवडणूक पंकजा मुंडे यांनी ahmednagar शहर विधानसभा मतदारसंघातून लढवावी अशी मागणी ahmednagar शहर भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर यांनी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. आगरकर यांनी मागणीचे पत्र गुरुवारी वरिष्ठांना पाठविले आहे. त्यांनी म्हटले आहे की लोकसभेच्या निवडणुकीत भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना ahmednagar शहरातून मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे नगर शहरात भारतीय जनता पार्टीसाठी पोषक वातावरण आहे. येणारी विधानसभा निवडणूक जिंकण्याचा चंग शहर भारतीय जनता पक्षाने बांधला आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्यासारख्या संघर्षशील व लढवय्या नेतृत्वाला जर नगरमधून विधानसभा निवडणुकीची उमेदवारी दिल्यास त्या निश्चित विजयी होतील. मागणी करणारे पत्र भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवल्याचे आगरकर यांनी पत्रकात म्हटलं आहे. दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांनी कायम नगर शहरावर प्रेम केलं होते. राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी शहराचा सोडवण्याबरोबर पाणी प्रश्न, शहरातील गुंडगिरीलाही लगाम घातला होता. त्यांच्या कामाला वारसा पंकजा मुंडे यापुढे नेत आहे. मुंडे परिवाराचे नगरशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत असे आगरकर यांनी पत्रकारात म्हटले आहे. कल्याण रस्त्यावर एका शोरूममधून लोन करून पैसे देतो असे सांगून नवीन ट्रॅक्टर खरेदी केला. त्यास वर्ष झाले तरी सहा लाख तीस हजारांची रक्कम दिली नाही. त्यासाठी कुठलेही फायनान्स न करता शोरूम मालकाच्या दोघांनाही विश्वासघात केला. कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्ञानेश्वर हिराराम पवार, अनिल जाधव अशी आरोपींची नावं आहेत. कल्याण रोडवरील ड्रीम सिटी समोर आलेल्या साईकृपा ट्रॅक्टर या शोरूमचे मालक हेमंत कुमार अरुण ठुबे यांनी फिर्याद दिली आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींच्या मावळ्यांना एकत्र करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. आजच्या युवकांपुढे असलेले आव्हाने व संकटे शिवरायांच्या आदर्शाने दूर होणार आहेत. महिलांनी देखील राजमाता जिजाऊ यांचा आदर्श समोर ठेवून शिवबाप्रमाणे आपल्या मुलांवर संस्कार रुजविण्याचे काम करावे, असे आवाहन मराठा समन्वय परिषदेच्या राज्य कार्याध्यक्ष अनिता काळे यांनी केले आहे. मराठा समन्वय परिषद व मराठा सेवा संघाच्या वतीने शिवराज्याभिषेक दिन उत्साहात साजरा करण्यात आला होता. महापालिकेच्या वतीने नगर शहरामध्ये वृक्षारोपण संवर्धनाचे काम सुरू आहे. नागरिकांनी देखील यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे. पर्यावरण संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपणाची खरी गरज आहे. त्यासाठी महापालिकेच्या माध्यमातून वृक्षारोपण योजना राबविण्यात येणार आहे, अशी माहिती उपायुक्त विजयकुमार मुंडे यांनी दिली आहे. महापालिकेच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आनंद सोसायटी येथे वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी प्रशांत खांडेकर, शशिकांत नजान, सुरेश खामकर, तुलसीराम पालिवाल आदी उपस्थित होते. मुंडे म्हणाले, महाराष्ट्र शासनाच्या वतीने माझी वसुंधरा अभियानांतर्गत पर्यावरण संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती केली जात आहे. महापालिकेच्या माध्यमातून वृक्ष दत्तक योजना राबविण्यात येणार असून नागरिकांना दोन झाडे दिली जाणार आहेत. या माध्यमातून वृक्षारोपण संवर्धन ही लोकचळवळ निर्माण होईल. नगरकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असेही त्यांनी म्हटलं आहे. एम I D सीतील आकाश प्रिसिजन कॉम्पोनंट्स कंपनीमधील असेंब्लिंग विभागाला बुधवारी रात्री साडेआठ वाजता शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीत तीस ते चाळीस लाखाचे नुकसान झालं आहे. एम I D सीतील बी एकोणचाळीस येथील आकाश प्रिसिजन कॉम्पोनंट्स कंपनीने संचालक श्रीकृष्ण जोशी यांनी आग लागताच अग्निशामक दलास माहिती दिली. अग्निशामक दलाच्या जवानांनी काही वेळातच आग आटोक्यात आणल्याने पुढील अनर्थ टळला. एम I D सीतील पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.